धारावीमध्ये अदानी समूहाकडून सर्वेक्षणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. माटुंग्याच्या कमलानगरमध्ये सर्वे सुरू झालेला आहे आणि धारावी उपजिल्हाधिकाऱ्यांसह अदानी समूहाचे शंभर कर्मचारी या ठिकाणी बघायला मिळत आहेत. तर या घडीची आपण मोठी बातमी पाहतोय. धारावी अदानी समूहाकडून धारावीमध्ये सर्वेक्षणाला सुरुवात करण्यात आलेली आहे. माटुंग्याच्या कमला रमण नगरमध्ये हा सर्वे सुरू झालेला आहे आणि धारावीमध्ये उपजिल्हाधिकाऱ्यांसह अदानी समूहाचे शंभर कर्मचारी यावेळेला बघायला मिळत आहेत. तर धारावी धारावीमध्ये अदानी समूहाकडून सर्वेक्षण आता सुरू झालेलं आहे. माटुंग्याच्या कमला रमण नगरमध्ये हा सर्वे सुरू करण्यात आला आहे. तर आमचे प्रतिनिधी अरविंद कटके आपल्या सोबत आहेत. अरविंदजी, धारावीमध्ये अदानी समूहाकडून सर्वेक्षणाला सुरुवात झालेली आहे, कसा असणार आहे नेमका हा सर्वे?
धारावी धारावीचा हा पार्ट नसून माटुंगा पूर्व येथील रमणनगर आहे, कमला रमणनगर आहे. त्या रम कमलानगरमध्ये रमणनगरमध्ये एकूण चारशे झोपड्या आहेत आणि रेल्वे रेल्वेने त्यांना अनधिकृत ठरवले आहे गेल्या कित्येक वर्षापासून.
बर बर
तर त्यांचे तर तेथील लोक धारावी बचाव आंदोलनाच्या मध्ये सहभागी न होता स्वतःहून सर्वेला मान्यता दिलेली आहे असं दिसतंय.
बर
सर्वेक्षणाला एक महाराष्ट्र राज्य शासनाच्या अधिकाऱ्यासह अदानी समूहाचे पदाधिकारी तसेच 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 येथील काही स्थानिक रहिवाशी सोबत गलीबोळा फिरून सर्वे सर्वेला सुरुवात झालेली आहे.
बर धन्यवाद अरविंद या सगळ्या माहितीसाठी. तर आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सुद्धा आपल्या सोबत आहेत. धनंजय, धारावीमध्ये सर्वे सुरू होतोय आणि उपजिल्हाधिकाऱ्यांसह अदानी समूहाचे शंभर कर्मचारी आहेत, नेमका कसा असणार आहे सर्वे?
नक्कीच अमित, जर आपण पाहिलं तर सर्वेक्षणाची सुरुवात झालेली आहे. मी आहे थेट ही दृश्य दाखवू शकतो. आपण सध्या धारावीतील कमलारमण नगरमध्ये आहोत आणि याच परिसरात आता जर पाहिलं तर धारावी पुनर्विकास प्रकल्पांतर्गत या रहिवाशांच्या घरांचं सर्वेक्षणाचं काम सुरू आहे. आपण जर पाहिलं तर एक कोडिंग जे आहे ते इथे करण्यात येते, जेणेकरून हे घराच्या घरावर जे आहेत हे नंबर जे आहेत ते टाकले जात आहेत. त्यानुसार हे सर्वेक्षण येत्या काळात सोप्या पद्धतीने होऊ शकतं. आपण जर पाहिलं तर हे सर्वेक्षण जे आहे ते डिजिटल पद्धतीने करण्यात येणार आहे. संगणकीय प्रणालीचा जो आहे तो यामध्ये वापर करण्यात येतोय आणि यामध्ये पात्र अपात्र हे सगळेच जे आहे निकष त्यासाठी काही प्रश्नावली जी आहे ती देखील तयार करण्यात आलेली आहे आणि आजपासून या सर्वेक्षणाचं काम सुरू झालेलं पाहायला मिळतं. आपण जर पाहिलं तर अदानीचे जे अधिकारी असतील त्याचबरोबर धारावी पुनर्वसन प्रकल्पाचे जे अधिकारी असतील हे सर्वच या ठिकाणी उपस्थित आहे आणि यांच्या उपस्थितीमध्ये हा पुनर्वसन पुनर्वसन जो प्रकल्प आहे त्याच्या सर्वेक्षणाचं काम जे आहे ते सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. दुसरीकडे जर पाहिलं तर डिजिटल पद्धतीने हे काम सुरू असणार आहे या ठिकाणी आणि यामध्ये विविध कोडिंग जे आहे त्याचा वापर केला जातो. आपल्याबरोबर धारावीकर आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय सांगाल, आजपासून सर्वेक्षणाला सुरुवात झालेली आहे, कशा पद्धतीने सर्वेक्षण होते, किती घरं जे आहेत ते या ठिकाणी सध्या आहेत, त्यांचं आज सर्वेक्षण होते, काय सांगाल?
मी Nitin Chandrakant Ende, Kamlaraman Nagar society proposal society म्हणून मी कार्यरत काम करतो त्याच्यावर आणि ह्या गटाचा अ गटाचा प्रतिनिधी म्हणून मी पुढे बघतो आहे. गेली बरेच वर्ष, बारा ते चौदा वर्ष सोसायटी ह्या रिडेव्हलपमेंटसाठी प्रयत्न करत होती. त्यासाठी राहुल शेवाळे यांच्या माध्यमातून पण आम्ही बऱ्याच कलेक्टर, त्याच्यानंतर युती सरकार होतं त्यांच्या माध्यमातून आम्हाला क्लस्टरमध्ये योजनेमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न आम्ही त्यांना सांगितला होता, कारण ते आमचे रा-, स्थानिक खासदार आहेत म्हणून. त्याचबरोबर त्या लोक त्यांच्या माध्यमातून नंतर डी आर पीच्या प्रोजेक्टमध्ये आम्हाला आठशे करोड रुपये रेल्वेला देऊन म्हाडाने ही जागा डी आर पीच्या माध्यमातून झाल्यामुळे मग आम्हाला त्या माध्यमातून जो सर्वे मिळतो आहे त्या सर्वेचा आमच्या लोकांकडून पूर्णपणे प्रतिसाद आहे. त्याच्यामुळे कुठेही कोणतंही घर नियमाप्रमाणे जसं डी आर पीचे अधिकारी सांगून गेले की एकही घर वगळलं जाणार नाही, याच्यामध्ये त्यांचे डॉक्युमेंट ठरवतील काय करायचं ते, पण घराला प्रत्येक नंबर पडला पाहिजे. त्या पद्धतीमध्ये त्यांच्या प्लॅनप्रमाणे आम्हाला जशा सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेप्रमाणे आम्ही घर डोअर टू डोअर नंबर टाकतोय आणि आमचा प्रतिसाद राहील या, या सगळ्या सर्वेला.
हे जे घरोघरी आज सर्वेक्षण सुरू आहे यामध्ये आज काय प्रक्रिया होते आणि येत्या काळात कोणत्या कोणत्या प्रक्रिया ज्या आहेत त्या पाहायला मिळणार?
आता आज अठरा तारीख आहे, अठरा तारीख सूचना दिलेली त्यांनी आठ दिवसापूर्वी पत्रक देऊन की तुमच्या अठरा तारीखला डोअर टू डोअर नंबर टाकले जाणार. नंबरिंगला जवळजवळ चार ते पाच दिवस जातील, कारण चारशे जवळजवळ डबल पकडलं तर आठशे साडेआठशे पर्यंत घरं जाऊ शकतात. त्याच्यामुळे त्याला एक कालावधी जाईल सात ते आठ दिवसाचा. त्याच्यानंतर त्यांचं रायडर म्हणून मशीन आहे ज्याच्यामध्ये डोअर टू डोअर वॉलची मेजरमेंट घेतली जाते, ते, ते त्याचं ते सर्वेक्षण करतील. त्याच्यानंतर ती लोकं परत पत्रक काढतील की डोअर टू डोअर त्यांना सर्वे करून पत्रक घेऊन पेपर त्यांचे डॉक्युमेंटेशन टॅब घेऊन त्यांचं नवीन ह्या वर्षी त्यांनी नवीन ॲप जो डाउनलोड केला त्याच्यामध्ये फक्त सर्वेच नाही होणार आहे, तर तिथे राहणाऱ्या फॅमिलीचा पूर्णपणे डेटा त्यांच्याकडे जाणार आहे की फॅमिलीची आताची कंडिशन काय आहे, तिथे किती शिक्षित लोक आहेत, किती अशिक्षित लोक आहेत, कोणत्या पदावर काम करतात, कोणत्या नोकरी आहेत, खाजगी आहेत, ते सगळा डेटा त्यांना मिळणार आहे या माध्यमातून. त्या लोकांनी एक चांगली योजना डी आर पी वाल्यांनी केलेली आहे की एक लोकांसाठी डेटा तयार होतोय आणि लोकांना त्याचा उद्या खा-, गव्हर्नमेंटकडून कोणत्याही शासकीय जर योजना मिळत असतील तर आम्ही, आम्हाला बरं वाटेल की ह्या डेटामधून आम्हाला देता येत असेल तर त्यांना चांगला डेटा.
नक्कीच अमित, आपण जर पाहिलं तर डेटा कलेक्टिंगचं काम हे काही कालावधीनंतर होणार आहे, मात्र आज कोडिंग, नंबर कोडिंगचं काम सुरू आहे. मी पुन्हा एकदा दाखवू शकतो की हे धारावीचे लहान लहान गल्ले घरं आहेत. आपण पाहिलं तर धारावी सगळ्यात मोठी आशिया खंडातली झोपडपट्टी आणि यामध्ये अनेक लहान मोठ्या वस्त्या आहेत, घरं आहेत, गल्लीबोळ आहे आणि यामध्ये सर्वेक्षण करणं हे कठीण होतं. कागदोपत्री सर्वेक्षण, कागदोपत्री गोळा करणं कठीण होतं लहान लहान घरं असल्यामुळे. मात्र या सगळ्यात आता डिजिटल एक ॲप तयार करण्यात आलेला आहे. या ॲप मार्फत प्रत्येकाची माहिती जी आहे ती घेतली जाणार आहे. त्याच्याबरोबर फोटो असतील, या घरांवर असलेले नंबर असतील आणि मॅपिंगद्वारे, लेझर मॅपिंगद्वारे घराची मोजणी केली जाईल आणि त्याचबरोबर विविध अशा जे तंत्रज्ञान आहे ते वापरून धारावीचं सर्वेक्षण जे आहे ते पूर्ण केलं जाईल. आणि जर आपण पाहिलं तर हे संपूर्ण धारावीचं सर्वेक्षण जे आहे त्यासाठी उप-, उपजिल्हाधिकाऱ्यांनी ज्या माहिती दिली त्या माहितीनुसार आठ महिने जे आहे ते लागणार आहे. हे आठ महिन्यात हे संपूर्ण सर्वेक्षणाचं काम पूर्ण करायचं आहे आणि त्या कामाला आजपासून सुरुवात झालेली आहे.
निश्चित धनंजय, आपण पाहतोय आता हे सर्वेक्षण मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.